आज कृषी विभागातर्फे जिल्हा मासिक चर्चासत्र आणि प्रक्षेत्र भेटी अंतर्गत मौजे माळसोन्ना येथील शेतकऱ्यांच्या हळद, ऊस आणि कांदा परिक्षेत्रावर भेट दिली असून यावेळी कृषी उपसंचालक, कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ तसेच जिल्ह्यातील सर्व तालुका कृषी अधिकारी आणि मंडळ कृषी अधिकारी उपस्थित होते. हळद पिकावरील करपा रोग नियंत्रण तसेच ऊस लागवडीबद्दल माहिती पाहणी करून या रोगराईवर उपाययोजना करावी यावेळी त्यांनी सांगितलं आहे.
इथं व्हिजिट दिली आणि इथं आम्ही बघितलं की त्यांचे सॅम्पल काढले का आपण, त्याच्यामध्ये एकतर कंदकूज हा एक रोग दिसतो याच्यामध्ये आणि करपा आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हे दिसून येत आहे. आता याचे दोन तीन कारण आहेत महत्त्वाचे. यावर्षी आपण बघतो की सतत पाऊस पडला होता, त्यामुळे बरेच वेळेस शेतकऱ्यांना जवळपास एक महिना दीड महिना शेतामध्ये जाता नाही आलं, त्याच्यामुळे पाणी साचून राहिल्यामुळे ते सुद्धा याच्यामुळे सुद्धा आपल्याला कंदकूज झालेला आहे. परत त्याच्यानंतर जे वातावरणामध्ये जे बदल झालेला आहे त्याच्यामुळं याच्यावर करपा रोगाचा रोग पडलेला आहे. तर करप्याचा हा रोग या हिरो व्हरायटी जी सेलम नावाची व्हरायटी ही ही त्याला थोडीशी ससेप्टेबल व्हरायटीच आहे, बळी पडते याला थोडीशी. त्याच्यामुळं आपल्याला सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून थोडंसं याला ड्रेंचिंग वगैरे करणं फार गरजेचं आहे. आपल्या विद्यापीठाने एक बायोमिक्स म्हणून फार छान आपल्या प्रोडक्ट आहे विद्यापीठाचं, तर त्याची आपल्याला एकरी चार लिटर त्याची ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. आणि हे जवळपास आपण पंधरा वीस दिवसाच्या अंतरानं त्याला केलं तर जैविक पद्धतीने आपण या कंदकुजाचा आहे किंवा करपा रोगाचे याची स्प्रेइंगसुद्धा आपण जर केली दोनशे ग्राम दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून, तर निश्चितच आपण कंदकुज असेल किंवा करपा रोग असेल याच्यावर सुद्धा आपण मात करू शकतो. आता सद्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आलटून पालटून बायोमिक्स असेल किंवा रासायनिक जे बुरशीनाशक असतील त्याच्यामध्ये आपल्याला कार्बन डेन्झिम प्लस मॅनकोझेब जे असेल त्याचं पाचशे ग्राम प्रति एकर याप्रमाणे ड्रेंचिंग बी करावी आणि फवारणीसुद्धा त्याच्या माध्यमातून आपण दिली त्याला तर तरी याचं आपल्याला थोडं बऱ्यापैकी जास्त.
प्रतिनिधी Munja Lad, D L P news, Daithna.